मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की ऋषिकेश आणि जानकी यांचा आजच आशीर्वाद या बंगल्यावरती वाजत गाजत आणि थाटात पुनरागमन होणार असते आणि याकरता जानकीने तिच्या सर्व माहेरची जवळची नातेवाईक बोलवलेले असतात. खुद्द आदेश भाऊजी आणि वहिनी दोघेजण आशीर्वाद देण्याकरता ऋषिकेश आणि जानकी यांच्याकडे पोहोचलेले असतात. ते दोघेजण मिळून त्या दोघांचीही चांगली तयारी करत असतात. इकडे आशीर्वाद बंगल्यावरती आईंची पूर्ण तयारी झालेली असते. त्या मन लावून दोघांचीही वाट बघत असतात. त्यांनी अगदी घराच्या लिलावीच्या दिवसापासून ते आजच्या दिवसापर्यंत काही खाल्लेले नसतं. सौमित्र समजवत असतो की आई काहीतरी खाऊन घे. त्यावरती आई म्हणू लागतात की जोपर्यंत या घरची खरी लक्ष्मी घरी परत येत नाही तोपर्यंत मी काही अन्न ग्रहण करणार नाही. तेवढ्या सारंग तेथे येतो आणि हे ऐकून आईशी हुज्जत घालू लागतो. जानकी वहिनी काही घरची लक्ष्मी आहे का? ती कैदाशी नाही, तिच्यामुळेच आमची हालत झालेली आहे, ती तुझ्या डोळ्याला दिसत नाहीये का? हे शब्दच ऐकताच आईचा राग अनावर होतो आणि चक्क त्या सारंगला थोबडवायला सुरुवात करतात आणि त्याची कान उघडणी करायला लागतात. अरे सारंग, तुला ऋषिकेश आणि जानकी यांचं मुसळ दिसतंय, परंतु तुझ्या बायकोचं आणि तू दोघांनी काय चुका करून ठेवलेल्या आहे हे तुला दिसत नाहीये का? तुमच्या दोघांमुळे काल आपण रस्त्यावर आलो असतो, परंतु ऋषिकेश आणि जानकी या दोघांनी नेहमी या घराला वाचवलेलं आहे आणि ते सुद्धा या घराच्या बाहेर राहून. एवढं सगळंही तुला होऊनही तुझे डोळे उघडलेले नाहीये, तू एवढ्यावर ऐकणार नाहीये, थांब असं म्हणत आई चक्क स्वयंपाक खोलीत जातात आणि केरसुनी घेऊन येतात आणि त्या केरसुनीने सारंगची चांगलीच धुलाई करतात. सौमित्र मध्ये पडतो आणि थांबवितो. सारंग आईची माफी मागायला लागतो, अगं आई मला नको मारू, परंतु आई काही थांबत नाही. म्हणतात अरे सारंग, तुला कळत नाहीये का? तू ऋषिकेशला तू सावत्र भाव म्हणवितोस, परंतु तुला कळत नाहीये का? त्यानेच तर आपल्या घराला सावरलेलं आहे असे म्हणत ती सारंगला तिथून चालता हो असे म्हणत निघून जायला सांगते. तेवढ्यात गुलाब घरी नाचतच येतो आणि सर्वांना आनंदाची बातमी देतो की ऋषिकेश दादा आणि वहिनी दोघेजण थाटामाटात मिरवणूक काढतच घराकडे यायला निघालेले आहे. तर बाहेर जल्लोषात जानकी आणि ऋषिकेश यांची मिरवणूक निघालेली असते. ते आशीर्वाद बंगल्याकडेच निघालेले असतात. वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात ऋषिकेश आणि जानकी यांचे स्वागत होत असते. त्यातच त्यांची पाठवणी करण्याकरता जानकीचे अनेक परिवार मंडळी आलेली असतात. बाहेर अवंतिका येते, ते हे पाहून सर्व थक्कच होते. अरे वा, आदेश दादा आणि वहिनीसुद्धा आलेली आहे. हे पाहून आई आणि नाना या दोघांनाही फार आनंद होतो. आईंना शेवटी माझी घरची लक्ष्मी परत माझ्या घरी येत आहे हे पाहून फार आनंद झालेला असतो. तर इकडे सारंग त्याच्या खोलीमध्ये जाऊन रडत असतो. मला आईने आत्तापर्यंत इतकं कधीही मारलं नव्हतं असं तो ऐश्वर्याला सांगत असतो. इकडे ऐश्वर्याचा सुद्धा खूप राग राग होत असतो. इतक्या मोठ्या मुलाला कोणी मारतं का, तेही सर्वांसमोर, तुम्ही तिथेच उत्तर द्यायला हवं होतं असे ती सारंगचे कान भरविते. त्यावर सारंग वैतागतो आणि म्हणतो, आता तुमचं काय म्हणणं आहे की मी माझ्या आईवर हात उगारायचा होता का?
ऐश्वर्याचीही चिडचिड होते. आता ती जानकी या घरची लक्ष्मी म्हणून परत या घरी येणार. इतकी मेहनत करून मी आईचं मन माझ्या परीने वळवलेलं होतं, परंतु आता परत आई त्या जानकीचंच ऐकणार. आता जानकी या बंगल्याची राणी होणार आणि आपण तिचं ऐकायचं. हट, असं काही होणारच नाही. ती स्वतःशीच बोलू लागते. बाहेर इकडे एकच जल्लोष असतो, सगळीकडे नाच गाणी सुरू असतात. जानकीही यामध्ये सहभागी होते. आदेशदादा दोघांनाही ओवाळून पैसे टाकतात आणि आशीर्वाद देतात. इकडे ऐश्वर्या आणि सारंग दोघेसुद्धा खाली येतात आणि ऐश्वर्याच्या डोक्यात प्लॅन येतो की आपण या सर्वाची माती करायची. ती आजींना बोलाविते आणि मातीच्या दोन छोट्या पिशव्या हातात देत, जेव्हा जानकी आणि ऋषिकेश इथे येतील तेव्हा तुम्ही टॅरेसवर जाऊन त्यांच्या डोक्यावर ह्या पिशव्या टाकायच्या, म्हणजे त्यांच्या अंगावरती माती पडेल आणि ह्या कार्यक्रमाचा विचका होईल असे सांगते. तशी आजी टॅरेसवर जाते. इकडे जानकी ऋषिकेश घरी आल्यानंतर आई त्या दोघांची माफी मागते, पण ऋषिकेश म्हणतो की तू माफी मागायची गरजच नाही. ज्यांनी चुका केलेल्या आहेत, ज्यांचं ऐकून तू असं चुकीची वागलेली आहे, त्यांनी माफी मागायला हवी. त्यावरती आई सारंगला बोलाविते. जानकीला आठवतं की ऐश्वर्याने आपल्या माथ्यावरती खोटा सिक्का लावलेला होता आणि तेव्हाच तिने सांगितलेलं होतं की मी वाजत गाजत या घरात परत येईल. याचीच आठवण जानकी ऐश्वर्याला करून देते. ऐश्वर्या मात्र तोंड पाडून उभीच असते. आजी तिकडे टॅरेसवरती गेलेली असते. ही गोष्ट गौरीच्या लक्षात येते आणि गौरी देखील तिचा माघावा करते. तेव्हा आजी सांगते की काही नाही, मी इथे फक्त बघण्याकरता आलेली आहे. तर इकडे आईंनी सारंग आणि ऐश्वर्या या दोघांनाही जानकी ऋषिकेशची माफी मागायला सांगितलेली असते. पण ऐश्वर्या तिथेही नाटक करते आणि म्हणते की आम्ही दोघेही जण या दोघांची माफी मागणार नाही. माफी मागू तर आम्ही आईंची माफी मागू, कारण आम्ही पुरेपूर प्रयत्न केले हे घर वाचवण्याकरता. आम्ही नको त्या गोष्टी टोकाच्या भूमिका घेतल्या, पण आता असं होणार नाही. आई आम्हाला माफ करा असे ऐश्वर्या नाटक करते. जानकी काही बोलणार तेवढ्यात ऋषिकेश जानकीला थांबवितो. ऐश्वर्या मात्र जानकीकडे बघून टोमणा मारत असते. आजीने ही संधी साधून टॅरेसवरून मातीच्या पिशव्या आता जानकीच्या अंगावरती ओतायच्या म्हणून ती पिशवी हळूच फेकते. जानकी तिथून निघून गेलेली असते आणि त्या पिशव्या सरळ ऐश्वर्या आणि सारंग या दोघांच्याही डोक्यावरती जाऊन पडतात आणि त्या दोघांचेही चेहरे काळेभोरे होतात. गौरी हे सर्व पाहत असते. गौरीला हे सर्व समजते की आजीने हे सगळं मुद्दामून केलेलं असतं. ऐश्वर्याचा डाव तिच्यावरच उलटलेला असतो. ऐश्वर्या जानकीचं मातीने तोंड काळं करून तिच्या सर्व या कार्यक्रमाचा विचका करणार होती, परंतु तसं न होता तिचा चेहरा मातीने बरबडतो आणि ती रागाने सर्वांकडे पाहू लागते. ऐश्वर्या आणि सारंग या दोघांचीही ती अवस्था बघून जमलेले सगळेजण त्यांच्याकडे पाहून हसू लागतात. एकच त्यांचा विचका झालेला आहे, त्यातच त्यांची तोंडही मातीने बरबटलेली आहे. हे पाहून सगळेजणच हसत असतात आणि त्यांचं झालेलं हसू पाहून ऐश्वर्याला खूप राग येत असतो. तर आई आजींना विचारू लागते की अगं आई, तू तिथे काय करत आहे? तेव्हा आजी मात्र उडवा उडवीची उत्तरं देते. गौरीला माहीत असतं की या वयातही आजी किती खोटं बोलत आहे. त्यांचा तर प्लॅन वेगळाच होता, पण तो त्यांच्यावरती उलटलेला आहे. हे पाहून ऐश्वर्या आणि सारंग तेथून निघून जातात. जानकी आणि ऋषिकेश हसत असतात. जानकी आजींना म्हणते की मी तर इथे खूपच सुखरूप आहे, परंतु मातीने तोंड काळं झालेलं आहे, ती बघा तुमची गुंडी आहे. आजी बघतात तर ऐश्वर्या आणि सारंग यांचं तोंड मातीने बरबडलेलं आहे. हे पाहून त्यांना धक्काच बसतो. तर इकडे ऐश्वर्या आणि सारंग निघून गेल्यानंतर ऋषिकेश जानकीला उचलून घेतो आणि म्हणतो की माझ्या बायकोला ज्या मानापानाने या घरात यायला पाहिजे ते असंच नाही तर वाजत गाजत, असे म्हणत त्या दोघांची जोडी गृहप्रवेश करते. त्या दोघांनाही तसं येताना पाहून आई आणि नाना या दोघांना खूप आनंद झालेला असतो. आता येणाऱ्या उद्याच्या भागात आपल्याला असं दिसतं की जानकी गृहप्रवेश करून घरात येते. येताक्षणी ती पहिलाच निर्णय घेते की सौमित्र आणि अवंतिका या दोघांनाही ऐश्वर्याने गेस्ट रूममध्ये झोपायला सांगितलेले असते. पण जानकी घरात येताच ती हा निर्णय धुडकारून लावते आणि सांगू लागते की या घरात खरी जागा असणार आहे ती ऐश्वर्याची गेस्ट रूममध्ये. आता सौमित्र भाऊजी आणि अवंतिका तुम्ही दोघांनीही तुमच्या खोलीमध्ये परत जायचं आहे. गेस्ट रूममध्ये जाणार आहे ती ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी. तर इकडे ऐश्वर्या ही रागात तिच्या खोलीमध्ये म्हणत असते की जानकी, तू आता या घरात परत आलीच आहे तर सुखाचे 8-10 दिवस मजा कर, कारण मी आता खूप मोठी खेळी खेळणार आहे, मग बघच तुझी काय अवस्था होते ते, असे म्हणत आता ऐश्वर्याच्या डोक्यातही एक नवीन प्लॅन शिजायला तयार झालेला असतो. तर आता मात्र जानकी ऐश्वर्याला घरात येताच थेट घराच्या बाहेर काढताना आपल्याला दिसणार आहे आणि थेट तिची रवानगी गेस्ट हाऊसमध्ये करताना दिसणार आहे. जानकी येताच ऐश्वर्याचं तोंडही काळं झालेलं आहे, त्यातून तिला घरातूनही हकलपट्टी झालेली आहे. पुढे अजून काय काय घडेल पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अशाच अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.